नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यात आपल्याला काही ठिकाणी चांगला पाऊस आज पाहायला मिळणार आहे, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून पुढील व्हिडिओची सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर इकडे पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या भागात आपल्याला आज चांगला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह देखील पावसाची हजेरी लागू शकते. तसेच इकडे वर्धा, यवतमाळ, उमरेड, माकोनाचा भाग असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी. आर्वी, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, कारंजा, अकोला, खामगावचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार सरी देखील होतील. अकोट, अचलपूर इकडे धरणीच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तसेच इकडे जळगाव, पारोळा, धुळे, चाळीसगाव, सिल्लोड, चिखलीचा भाग, मालेगाव असेल, साक्री, आहवा, नवापूर, वायराचा भाग असेल, या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. इगतपुरी, वाडा, नाशिक, मनमाड हलक्या मध्यम सरी होत राहतील. काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळेल. तशीच स्थिती इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहील. जालन्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आज बऱ्यापैकी जोर आपल्याला पाहायला मिळेल. पैठण, माजलगाव, परभणी, परळी, अहिल्यादेवीनगर, बीड, जामखेड, केज, लातूर, पेठ, सोलापूर या भागात आपल्याला हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मध्यम तर काही ठिकाणी थोड्या हलक्या सरी राहतील. तसेच रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा, वाशिमचा भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, या पट्ट्यात हलक्या मध्यम सरी होत राहणार आहेत. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूरच्या भागात, परभणी, नांदेड या पट्ट्यात देखील ती शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात मध्यम ते जोरदार अशी हजेरी पावसाची आज आपल्याला पाहायला मिळू शकते. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे, जेणेकरून हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.